चंदगडमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र येताना दिसून येत आहेत, उमेदवारी घोषणा झालेली आहे नगरपालिकेसाठी, काय आहे?
चंदगड नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत. त्यांची तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गट आपल्याला कुणी बोलायला तयार नाही. कालपासून निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात झालेली आहे. म्हणून त्यांनी आपल्या श्रेष्ठींची परवानगी काढून कैलासवासी बाबासाहेब कुपेकरच्या कन्या ज्या आता पवारसाहेब गटात आहेत त्या नंदाताई कुपेकर यांच्यावर चर्चा त्यांनी केली आणि त्यांची राजर्षी शाहू आघाडी म्हणून काल त्यांनी स्थापन केली आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा मला फोन आला, तेव्हा माझी आणि नंदाताईची बोलणी होऊन आमची चर्चा झालेली होती आणि आता तुमच्यामुळं ते करायला तयार नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही काय मला कधी बोलला नव्हता, परंतु आता जी दोघांची आघाडी झालेली आहे मी त्यावेळी उपस्थित होतो आणि अशा पद्धतीच्या माझ्या भावना त्यांना मी कळवल्या.
हम्म.
हाच फॉर्म्युला जिल्हा
हे इतर ठिकाणी
Maharashtra त इतर ठिकाणी आता माझ्याच मतदारसंघामध्ये कागलमध्ये भारतीय जनता पक्ष नेत्यांच्यावर चर्चा सुरू आहे.
जिल्ह्यात इतर ठिकाणी,
गडहिंग्लजमध्ये जवळजवळ भारतीय जनता पक्ष आमची युती झालेली आहे. त्यामुळे हा फॉर्म्युला सगळीकडे झाला. या ठिकाणी आपापले स्वबळावर लढणार आहेत. आता चंदगडमध्ये जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात. परंतु एक आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह आम्ही घेऊ देणार नाही. आम्ही स्वतंत्र आघाडी तिथे करतील असं समन्वय समितीत सुद्धा ठरलेलं आहे.
पण कागलमध्ये पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि तुम्ही एकत्र येणार?
नाही नाही, कागलमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा फार मोठा पक्ष आहे आणि तिथं भारतीय जनता पक्ष आमची चर्चा चालू आहे.
जिंकणे हा जिंकणे हा एकमेव निकष ठेवून ही युती झालेली आहे.
त्याचबरोबर
नाही, काय होतंय की ज्यांची शक्ती मोठी आहे ती दुसऱ्या पक्षावर चर्चा करत नाही, तर त्यांनी काय करायचं? तर त्यांना आघाडीचा फॉर्म्युला हा तिन्ही पक्षांनी मान्य केलेला आहे.
ओके, मग अशाच प्रकारे इतर समन्वय समितीची बैठक होते, त्यामध्ये देखील हा फॉर्म्युला अंमलात आणला जाईल किंवा या संदर्भात चर्चा होईल?
नाही, अशा चर्चा आता ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही प्रबळ आहे तिथं कधी होणार नाही.
हां,
आता मुख्यमंत्री मोदी स्वतःच बोलले ना की पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी वेगवेगळे लढेल, कारण त्याच्यामुळे शत्रूला फायदा होणार नाही.
हम्म. हम्म.
यामुळे ही रणनीती आमची आहे.
ओके,
पण राज्यात पहिल्यांदाच दोन्ही राष्ट्रवादी अधिकृत एकत्र आलेत साहेब.
पण ते
अधिकृत नाही आले, आघाडी झाली आहे, एकत्र नाही आले.
हा तेच ना, आघाडी झाली, हा आघाडी झाली.
पण शरद पवारांच्या पक्षाची हातमिळवणी करणं हे भाजपला खटकणारं वाटत नाही का?
मग
तर आता आधी शिवाजीराव पाटलांची त्यांची पूर्वी झालीच होती ना. भारतीय जनता पक्षाचे आज जे आमदार आहेत त्यांचे त्यांचे फॉर्म्युले फायदा झालेली होती.
नाही, पण तानाजी सावंतांसारख्यांनी अ, म- नेत्यांनी टीका केलेली होती अ, वेगळ्या शब्दामध्ये खालच्या स्तरावर जाऊन दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत असं म्हटलं होतं.
आपण एक एक रणनीती ठरवलेली आहे, म्हणजे महाविकास आघाडीला कसाही प्रकारचा फायदा होणार नाही या पद्धतीची रणनीती आपण आखलेली आहे.
ओके
हे महाविकास आघाडीचा पार्ट आहे तो, त्याचा फायदा होणार नाही.
नाही, पाच आता आघाडी झाली आहे ना.
ओके त्याचबरोबर पार्थ पवारचा विषय जो आहे तो एक झाला होता, त्यानंतर हा जमीन व्यवहार देखील रद्द झाला, परंतु यामुळे थोडीशी पक्षाची बदनामी जी आहे ती झाली का?
आणि तुमच्या एक लक्षामध्ये आलं असेल, ज्यावेळा ही घटना घडली आणि चार वेळा आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चारही ठिकाणी मुलाखतीमध्ये सांगितलं की हे मला प्रकरण माहिती नव्हतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी जनतेच्या कामामध्ये आणि विकास कामामध्ये मी असतो. आणि आपण बघितलं असाल की यानंतर दादा हा किती सच्चा आहे हे जनतेने ओळखलं. तर दादाला माहिती नव्हतं, शत्रूने सुद्धा आणि शंका उपस्थित केली नाही. आणि मग ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे थोडंसं आपल्या मुलाला सुद्धा आपण व्यवस्थितपणाने अशा गोष्टी समजावून सांगण्याचं काम ते भविष्यात करतील. परंतु दादांचा आपण या प्रकरणामध्ये लोकांना पटलेला आहे की दादाचा अजिबात यामध्ये संबंध नाही.
काही काही राजकारणी तुमच्या पक्षाला दलालांचा पक्ष असंच संबोधतात. काही ठिकाणी महायुतीमध्ये मतभेद दिसत आहेत, मनभेद दिसत आहेत. यावर आजच्या मन समन्वय समितीमध्ये चर्चा अपेक्षित आहे.
आता बाकीच्या पक्षाबद्दल कसं बोलायचं, नाव घेऊन बोलला तर मी त्याला बोलेन.
तुमच्या पक्षाला म्हणतायत, शिवसेना म्हणताय, रायगडमध्ये शिवसेना म्हणताय, दलालांचा पक्ष आहे.
कोण कुठली कुठली शिवसेना?
शिवसेना एकमेवच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दुसरा पक्ष आहे.
तर तो विरोधी पक्ष आहे ना, विरोधी पक्ष बोलणारच ना.
हा, नाही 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 सत्ता पक्ष म्हणताय सर. महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे म्हणताय.
आता त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये जाऊन माहिती घ्या ते काय आहे ते.
कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर सतेज पाटलांशी काही चर्चा होऊ शकते महाडिकांशी.
अजिबात चर्चा होणार नाही भारतीय जनता पक्षाबरोबर आणि शिंदे गटावर चर्चा होईल.
ओके. त्याचबरोबर समन्वय समितीची बैठक आज होते तुमची, त्या बैठकीमध्ये तुम्ही देखील असणार आहे, त्या बैठकीत काय चर्चा आहे?
घाडगेंसोबत पण नाही का?
काय नाही, आता या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आता तिन्ही पक्षाचे जास्तीत जास्त नगरपंचायती आणि नगरपालिका कशा निवडून येतील, पुढे महानगरपालिका जिल्हा परिषद कशा निवडून येतील याचाच विचार होईल.
दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे, आनंद रावांची भेट झाली.
मिस्टर शिवाजी थोडा आतमध्ये.
ते आता माहिती दिल्लीवाल्यांना माहिती आहे, मी काल संध्याकाळपासून ते बघितलं. परंतु दादा आपल्या देशाचे गृहमंत्री खंबीर आहेत, त्याची पाळंमुळ खोदून काढतील, शोधून काढतील.